नमस्कार, तुम्ही पाहत आहात Garja Maharashtra 24 News. Video आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
कवी कुलगुरू कालिदास संस्कृत विद्यापीठाच्या ज्ञानेश्वर भवन आणि डॉक्टर कमलाकर कोथळे सभागृहाचा, भवनाचा आणि हॉल सभागृहाचा उद्घाटन झालं असं सर्वप्रथम मी जाहीर करतो. त्यामुळे रामटेकच्या सांस्कृतिक विश्वामध्ये भर घालणारा हा हॉल तयार झालेला आहे. पहिल्यांदा माझी इच्छा होती की 500-600 कॅपॅसिटीचा हॉल व्हावा, परंतु खालचं स्ट्रक्चर तयार होऊन झालं होतं, त्यामुळे 300-325ची कॅपॅसिटी हॉलची आहे. आणि म्हणून मला अतिशय आनंद आहे की एक सुंदर हॉल या ठिकाणी संस्कृत विश्वविद्यालयाने विशेषतः पूर्ण केला आणि रामटेकच्या जनतेकरता डॉक्टर साहेबांच्या नावाने एक चांगली सुविधा प्राप्त झाली. संस्कृत विश्वविद्यालयाच्या निर्मितीच्या जेव्हा झाली त्याचा साक्षीदार मी आहे. आणि या संस्कृत विश्वविद्यालयामध्ये कधीही पण दोन व्यक्ती नसते हे संस्कृत विश्वविद्यालय कधीच झालं नसतं. एक पहिले म्हणजे सुधाकरराव नाईक, जे त्यावेळी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते, आणि दुसरे म्हणजे डॉक्टर श्रीकांत जिचकार. त्यावेळी श्रीकांत जिचकार हे आमच्या वरच्या सभागृहात होते, मी विरोधी पक्षात होतो, श्रीकांत जिचकार सत्तारूढ पक्षात होते आणि सुधाकरराव नाईक मुख्यमंत्री. मधुकरराव किंमतकर यांचंही नाव घेतलं पाहिजे. त्या काळात या विद्यापीठाचा मुद्दा मधुकरराव सातत्याने सभागृहात मांडायचे, मी त्याला सपोर्ट करायचो, पण काही केले विद्यापीठ होत नव्हतं. आणि एक दिवस मी सुधाकरराव नाईकांना भेटायला गेलो असताना चेंबरमध्ये त्यांनी सांगितलं सगळ्यांना बाहेर बसवा, येऊ नका देऊ कोणाला आतमध्ये. आणि ते मला म्हणाले की काय करावं कळतच नाही, हे विद्यापीठाचं होतच नाही, पुढे जातच नाही, एक केलं तर दुसरा विरोध करतो, दुसरा तिसरा करतो. म्हणलं हे विद्वान लोक आहे, यांच्या नादी लागू नका. म्हणजे मग काय करू? मी म्हणलं तुम्ही वन मॅन कमिटी डॉक्टर श्रीकांत जिचकारची अपॉइंट करा आणि मला विश्वास आहे की श्रीकांत जिचकार या विद्यापीठाची सगळी संविधान आणि कॉन्स्टिट्यूशन आणि सगळी पद्धती, ऍक्ट अतिशय योग्य प्रकारे तयार करेल आणि तुम्ही तो स्वीकार करा आणि विद्यापीठाची घोषणा करा. आणि तसंच त्यांनी लगेच केलं आणि श्रीकांत जिचकारांनी खूप परिश्रम घेतले, त्यांनी याचा ऍक्ट तयार करून दिला. आणि सुधाकरराव नाईकांनी पुन्हा मला आणि श्रीकांतजींना बोलवलं, किंमतकरांनी बोलवलं आणि तिघांना मिळून त्यांनी दाखवल्यावर मी म्हटलं तुम्ही घोषणा करा. आणि त्यानंतर त्यांनी त्याची घोषणा केली आणि यामध्ये श्रीकांत जिचकारांचं त्यावेळचं योगदान खूप महत्त्वाचं होतं. सुधाकरराव नाईकांची इच्छाशक्ती की मराठी साहित्य आणि संस्कृत याच्याबद्दलच त्यांची पण इच्छाशक्ती मजबूत होती.
नागपूर जिल्ह्यातील रामटेक तहसील अंतर्गत कवी कुलगुरू कालिदास संस्कृत विद्यापीठ नव्यानं बांधण्यात आलेल्या डॉक्टर कमलाकर तोतडे सभागृहाचे उद्घाटन केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या हस्ते शैक्षणिक, सामाजिक आणि सांस्कृतिक उपक्रमाच्या वापरासाठी करण्यात आले. यावेळी केंद्रीय मंत्री महोदयांनी सहकार्य करणाऱ्या इतरांचेही अभिनंदन केले. या इमारतीच्या उभारणीत राजकारणांचेही आभार मानले. त्यांच्या रामटेक भेटीदरम्यान केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी त्यांच्या पत्नी कांचन गडकरी यांच्यासह मनसर येथील राम जानकी मंदिरात प्रथम भगवान श्रीराम आणि माता जानकीचे दर्शन घेतले, ज्यामध्ये माजी आमदार डी मल्लिकार्जुन रेड्डी आणि इतर भाजप पदाधिकारी उपस्थित होते. यानंतर रामटेक येथील कवी कुलगुरू कालिदास संस्कृत विद्यापीठाच्या नव्यानं बांधण्यात आलेल्या इमारतीचं उद्घाटन करण्यात आलं. या कार्यक्रमाला माजी आमदार डी मल्लिकार्जुन रेड्डी, आमदार ॲडव्होकेट आशिष जयस्वाल, संस्कृत विद्यापीठाचे कुलगुरू हरेराम त्रिपाठी व इतर प्रमुख अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते. Garja Maharashtra 24 News करिता नागपूरवरून आमचे प्रतिनिधी पंकज चौधरी.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra 24 News या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.